नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या गट क पूर्व परीक्षेसाठी भूगोल या विषयाचे महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत की ज्यावर रिपीटेडली क्वेश्चन्स विचारले गेले आहेत किंवा गट क पूर्व परीक्षेमध्ये ज्यावर क्वेश्चन्स आलेले आहेत. सो स्पेसिफिक टॉपिक्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला जी रिव्हिजन करायची आहे एक आयडिया मिळून जाईल की आम्हाला हे हे टॉपिक केले पाहिजे, यावर आधी आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे आणि पुन्हा येण्याचे चान्सेस सुद्धा आहेत. त्या व्यतिरिक्त मी काही असे पण टॉपिक सांगेल की जे करा, ज्यावर क्वेश्चन आलेला नाहीये पण येऊ शकतो. ठीक आहे, सो बोथ आपण गोष्टी बघणार आहोत. आधी तर आपण कोणते कोणते आलेले आहेत आणि कोणते कोणते इम्पॉर्टंट आहेत ते बघूया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सांगेल की अजून कोणते टॉपिक कराल. ठीक आहे, सो भूगोलाचे महत्त्वाचे टॉपिक येणाऱ्या परीक्षेसाठी इथे सांगते. हे टॉपिक व्यवस्थित प्रिपेअर करायचे कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यावर क्वेश्चन्स दिसणार आहेत. तर बघा, सगळ्यात आधी तर आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचे टॉपिक्स बघूया. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्राचं स्थान व विस्तार या घटकावरती आपल्याला क्षेत्रफळ जे आहे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ, ठीक आहे, त्यावर एक क्वेश्चन येऊन गेलेला आहे. मग क्वेश्चन येताना असं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे असं नव्हतं आलं, तर महाराष्ट्र राज्याची पोझिशन जी आहे क्षेत्रफळाच्या बाबतीत राजस्थान, मध्य प्रदेश, त्यानंतर महाराष्ट्र, सो अशा टाईपचा क्वेश्चन होता. मग नेक्स्ट येणाऱ्या एक्झाम मध्ये तुम्हाला मे बी 3,07,713 चौरस किलोमीटर एक्झॅक्ट क्षेत्रफळ पण विचारतील. सो क्षेत्रफळ महाराष्ट्राचं व्यवस्थित करायचे आणि महाराष्ट्राच्या राजकीय सीमा, जसं की कर्नाटकला किती सीमा लागून आहेत जिल्ह्यांच्या, किती जिल्ह्यांच्या, हा प्रश्न आला होता. नेक्स्ट टाइम दुसऱ्या राज्याविषयी येईल किंवा तुम्हाला नेक्स्ट टाइम काहीतरी जिल्ह्याच्या सीमा असं काहीतरी करून विचारतील. सो राजकीय सीमा माहिती असल्या पाहिजे, म्हणजे थोडक्यात मॅपिंग चांगली असली पाहिजे. ठीक आहे, महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोलमध्ये जर आपण पाहिलं तर शिखरांवरती रिपीटेडली क्वेश्चन विचारला गेला आहे. शिखरे महत्वाची आहेत, उंचीनुसार क्रम लावा, ठीक सांगितलेली आहे मी वेळोवेळी, ती लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, कसा चक्कर येऊन म्हातारा हसतो, राईट. त्यानंतर जे प्रशासकीय विभाग आहेत ते प्रशासकीय विभाग व्यवस्थित माहिती असले पाहिजे. वेळोवेळी आपण ते घेतलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला जसं की प्रशासकीय विभागाचा शेप झाला, त्यामध्ये त्याचे जे काही जिल्हे आहेत त्यात किती महानगरपालिका आहेत, ठीक आहे. सो सगळ्या गोष्टी थोडंसं मॅपिंग प्रॉपर ते माहिती असल्या पाहिजे गोष्टी. डोंगर रांगा, ज्यावर कुठल्याही एक्झाम मध्ये एक क्वेश्चन फिक्स असतो, ज्याला आपण सातमाळा अजिंठा डोंगर रांग, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग, शंभू महादेव डोंगर रांग आणि मग त्यामधून वाहणाऱ्या नद्यावर सातपुडा, हे थोडंसं काय करायचे, ही पण मॅपिंग स्ट्रॉंग करायचे, यावर एक क्वेश्चन फिक्स येतो. तसंच जे प्रमुख डोंगर आहेत वेगवेगळे, ठीक आहे, किंवा तुम्हाला एखाद्या पर्वतरांगेतील उंच डोंगर विचारलं जाऊ शकतं, काही प्रमुख डोंगर कुठे आहेत ते विचारलं जाऊ शकतं, आणि महाराष्ट्र पठार वैशिष्ट्ये स्पेशल करून इथे विचारली जातात. ठीक आहे, तर महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलात यावर क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातात. या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या हवामानावर फार काही क्वेश्चन आलेले नाहीये. एक वायुभार, 1 इंच वायुभार म्हणजे किती मिलीबार असा सिंपलसा क्वेश्चन एक आला होता. आणि त्या व्यतिरिक्त जे वार्षिक पर्जन्य आहे त्याचा क्रम लावायला आला होता की सर्वाधिक पाऊस कुठे पडतो, बरोबर. सो ते लक्षात ठेवा, लांबोली वगैरे वाला सिक्वेन्स. ठीक आहे, यामध्ये आता मी पुढे सांगेलच की अजून काय लक्षात ठेवा, ठीक आहे, पण सध्या हे टॉपिक्स तर तुम्हाला माहिती असले पाहिजे. नदी प्रणालीमध्ये स्पेशली करून नदी प्रणालीमध्ये गोदावरी नदी, भीमा नदी आणि कृष्णा नदी महाराष्ट्रात आपल्याला परफेक्ट करायची आहे. ठीक आहे, नदी प्रणाली यासाठी महत्वाची आहे. ठीक आहे, ऑब्व्हियसली यामध्ये एक तापी नदी पण ऍड होणार, तापी नदी. ठीक आहे, बाकी नर्मदा नदी जी आहे त्यावर महाराष्ट्रात एवढे क्वेश्चन नाही येणार, भारताच्या भूगोलात आपण म्हणू शकतो. या ज्या चार नद्या आहेत या यासाठी महत्वाच्या आहेत की याच्या उपनद्या, स्पेशल करून याच्या उपनद्या तुम्हाला पाठ ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाठ इन the sense की माहिती असली पाहिजे ही कोणत्या नदीची उपनदी आहे. ठीक आहे, कारण उपनद्यांना घेऊन क्वेश्चन्स केले जातात, जोड्या लावायला प्रश्न विचारला जातो. बाकी जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रातील काही महत्वाचे अभयारण्य, महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने आणि व्याघ्र प्रकल्प यावर आपल्याला क्वेश्चन्स आलेले आहेत. अभयारण्यावरती, राष्ट्रीय उद्यानावरती रिपीटेडली क्वेश्चन्स विचारले गेले आहेत. ठीक आहे, सो इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्या व्यतिरिक्त लोकसंख्येमध्ये आपल्याला क्वेश्चन आलेले आहेत ते म्हणजे सर्वाधिक लोकसंख्या कुठे आढळते त्यानुसार जिल्हे देऊन, त्या व्यतिरिक्त लिंग गुणोत्तरावर, बाललिंग गुणोत्तराचे जिल्हे आणि स्त्री साक्षरतेचं प्रमाण सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यात आहे असे टाईपचे क्वेश्चन्स लोकसंख्येवरती, जनगणनेवरती विचारले जातात. मग तसंच सेटलमेंटवरती वस्ती प्रारूप जे आहे कोणत्या प्रकारचं सेटलमेंट आहे आणि आदिवासी जमातींवर सुद्धा क्वेश्चन आलेला आहे. ठीक आहे, हे काही टॉपिक्स. या व्यतिरिक्त अजून जर आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलात बघायचं झालं तर मृदेवरती एखादा क्वेश्चन आलेला दिसतो आपल्याला, त्यातल्या त्यात मृदेच्या प्रकारावर, जलसिंचन प्रकल्पांवरती क्वेश्चन दिसतात आपल्याला, ते नतुवाडी वगैरे तुम्ही वाचले असतील, PYQ केले असतील. बघा मी PYQ चं लेक्चर सुद्धा घेतलेलं आहे भूगोलाचं PYQ चं ग्रुप सी स्पेशल युट्यूब वरती, तर ते लेक्चर कराल. या व्यतिरिक्त गरम पाण्याचे झरे, राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेवर स्पेशली जी विजेवर चालणारी रेल्वे वगैरे पहिली तसे क्वेश्चन आलेला आहे. जलविद्युत केंद्रावरती क्वेश्चन आलेला आहे जोड्या लावायचा. ठीक आहे, तर हे काही इतर टॉपिक आहेत. बाकी लघु उद्योगांवरती क्वेश्चन आलाय. ठीक आहे, उद्योगांमध्ये लघु उद्योगांवर क्वेश्चन आलेला आहे.
त्यानंतर ठीक आहे, उद्योग या टॉपिकमध्ये लघु उद्योगांवर क्वेश्चन आलाय. त्यानंतर लोहपोलाद उद्योग आणि सिमेंट उद्योगावर क्वेश्चन आपल्याला आलेला दिसतो. ठीक आहे, सो हे टॉपिक मस्ट आहेत. PYQ बघायचे, त्या अराउंड जी इन्फॉर्मेशन आहे त्याला परफेक्ट करायचं. मग जसं मी तुम्हाला म्हटलं की हे तर आलेले टॉपिक आहेत, हे रिपीट पण होतील. या व्यतिरिक्त अजून कोणते टॉपिक ऍड करायचे आहेत, तर लोकसंख्येमध्ये सर्वाधिक घनता कुठे आढळते, सो घनतेवाला जो काही फॅक्टर आहे तो एक तुम्हाला परफेक्ट करायचे, सर्वाधिक कुठे सर्वात कमी कुठे. ठीक आहे, त्याचबरोबर नदी प्रणालीमध्ये उपनद्यांसोबत सोबत धरणे तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. काय लक्षात ठेवायचे? धरणे लक्षात ठेवायची आहेत. ठीक आहे, आणि एक थोडीफार लांबी मेन मेन नद्यांची लक्षात ठेवा. बाकी या डोंगर रांगांमध्ये त्या नद्या कोणत्या डोंगर रांगातून वाहतात ते तर आलंच. या व्यतिरिक्त महाराष्ट्राचं स्थान विस्तारमध्ये अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय, अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार, ठीक आहे, आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. हवामानमध्ये वार्षिक पर्जन्य जसं आपण बघतो कुठे सर्वाधिक आहे कुठे सर्वात कमी, तर तसंच मी सांगेल की सर्वाधिक दिवस पाऊस कुठे पडतो, सर्वाधिक दिवस पाऊस कुठे पडतो त्याचा क्रम, ज्याच्यामध्ये गगनबावडा फर्स्ट येतो. ठीक आहे, सो हे पण लक्षात ठेवाल, सर्वाधिक पाऊस सर्वात कमी पाऊस वाले. ठीक आहे, तर हे काही एक्स्ट्राचे मी 4-5 टॉपिक इथे ऍड केलेले आहेत. ठीक आहे, हे लक्षात ठेवावे लागतील आपल्याला. तसंच जर का आपण पाहिलं तर उद्योगांमध्ये हे आपल्या लघु उद्योग वगैरे आलेच, कुठे काय तयार होतं हे लघु उद्योग आलेच, जलविद्युत केंद्र वगैरे आहेत, राष्ट्रीय महामार्ग आहेत. आपल्याला या व्यतिरिक्त औष्णिक विद्युत केंद्रे तुम्ही लक्षात ठेवा, औष्णिक विद्युत केंद्रांवरती जोड्या लावायला येऊ शकतं. सो औष्णिक विद्युत केंद्र, ठीक आहे, एवढे एक 5-6 एक्स्ट्रा ऍड केलेले टॉपिक रिवाइज करायचं. रिव्हिजनला काही नसेल तुमच्याकडे, लेक्चर्स असतील बॅचमधले लेक्चर्स करा, PYQ करा, माझ्या नोट्स आहेत भूगोलाच्या नोट्स मधून करा. ठीक आहे, त्यानंतर भारताच्या भूगोलाकडे येऊया. भारताच्या भूगोलामध्ये जर आपण पाहिलं तर भारताचं स्थान व विस्तारमध्ये बघा, भारताच्या भूगोलाच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवा की कंबाईनची जी एक्झाम असते, गट ब असू द्या गट क असू द्या, 10च प्रश्न आपल्याला भूगोलात विचारले जातात. त्या 10 प्रश्नांमधून पण 6 प्रश्न कशाचे असतात, महाराष्ट्राच्या भूगोलाचेच असतात. ठीक आहे, एक 4 प्रश्न कधीतरी देतात ते भारताच्या भूगोलावर, कधी कधी 3 पण देतील, कधी 5 पण देतील, सो असं काही फिक्स नंबर नाहीये, पण महाराष्ट्राच्या भूगोलाला जास्त वेटेज असतं. ठीक आहे, सो भारताच्या भूगोलावर एकतर कमी प्रश्न येतात आणि जे येतात ते मोजके येतात, खूप असे खोलात जाऊन नाही विचारत. ठीक आहे, सो आपण परफेक्ट प्रिपरेशन असलं पाहिजे. ठीक आहे, जसं की भारताचं स्थान व विस्तार मधून राजकीय सीमांवरती क्वेश्चन आलेला आहे. अगेन कोणत्या देशाला सीमा लागून आहे त्यावर क्वेश्चन आलेला आहे.
आणि वृक्षांच्या बाबतीत एकच जे वृक्षांचे उपयोग आहेत त्यावर क्वेश्चन आला होता, खेर कात, बरोबर. मान्सून जे आहे म्हणजे भारतीय हवामानवरती क्वेश्चन आलेले आहेत, काही डेफिनेशन्स आणि मान्सून निर्मितीसाठी घटक. आता हा टॉपिक गट ब मध्ये पण रिपीट झालेला आहे. सो मान्सून निर्मितीतील घटक महत्वाचे आहेत. मृदेवरती क्वेश्चन आलाय, मृदेच्या प्रकारावर आणि मृदा धुपेच्या कारणांवरती क्वेश्चन आलेला आहे. ठीक आहे, सो मृदा धूप आणि मृदेचे प्रकार आपले परफेक्ट झाले पाहिजे. या व्यतिरिक्त भारतातील रेल्वेचे विभाग, सो जे 18 रेल्वे विभाग आहेत ते व्यवस्थित पाठ असले पाहिजे, माहिती असले पाहिजे. ऊर्जा संसाधनांवरती क्वेश्चन आलाय, त्यातल्या त्यात पवन ऊर्जेवरती क्वेश्चन आलेला आहे. खनिज संपत्तीमध्ये खनिज तेलाला थोडंसं जास्त फोकस केलं जातं आसाम करून, स्पेशली आसामला. ठीक आहे, बॉक्साईटवर एक क्वेश्चन आला होता 2019 ला. सो थोडंसं खनिज संपत्तीला बघाल, सो बॉक्साईटवर आलाय, मॅग्नीजवर येऊ शकतो. सो एक मॅग्नीज इथे मी तुम्हाला ऍड करून देईल, मॅग्नीज थोडंसं करा अजून. ठीक आहे, बाकी धवल क्रांतीवर एक क्वेश्चन येऊन गेलेला आहे, सो ऑपरेशन फ्लडवरती. ठीक आहे, हरित क्रांतीवर क्वेश्चन येऊ शकतो, मग इथे थोडंसं हरित क्रांतीची इन्फॉर्मेशन कराल. ओके, हरित क्रांतीची इन्फॉर्मेशन कराल. बाकी जसं की लोकसंख्येमध्ये लोकसंख्येच्या व्याख्यांवर आलंय की अतिरिक्त लोकसंख्या, न्यूनतम लोकसंख्या, असं इथे क्वेश्चन आलंय. फॅक्च्युअल भारताच्या लोकसंख्येवर क्वेश्चन नाही आलाय. ठीक आहे, की कुठे लोकसंख्या सर्वाधिक आहे, कुठे कमी आहे, असा प्रश्न नाही आलेला. ठीक आहे, पण मग मी इथे तुम्हाला एक टॉपिक ऍड करून देईल की जी दशवार्षिक वाढ आहे त्या टॉपिकला तुम्ही कराल भारतामध्ये. ठीक आहे, दशवार्षिक वाढ. ओके, बाकी वसाहतींचा प्रकार इम्पॉर्टंट आहे, गटब मध्ये पण क्वेश्चन दिसला होता, राज्यसेवेत पण दिसला होता. सो वसाहतीच्या प्रकाराला इम्पॉर्टन्स द्या. स्थलांतर, स्थलांतराचे कारण वगैरे, स्थलांतराचे टाइप्स, ठीक आहे, आणि कशामुळे कुठे स्थलांतर होतं ते थोडंसं लक्षात ठेवा. नदी प्रणालीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर गंगा नदी प्रणाली, स्पेशली गंगा नदी प्रणालीवर क्वेश्चन येतो. ठीक आहे, सो गंगा नदी प्रणालीवर पण फार काही एवढा हे प्रश्न नाही आला, ते हुगळी नदी, हुगळी ब्रांच वरती क्वेश्चन आला होता. हा, भारतातील जलविद्युत केंद्र आपल्याला लक्षात ठेवायचे, काही महत्वाची धरणे वगैरे लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, बाकी सुंदरबन त्रिभुज प्रदेश थोडंसं वैशिष्ट्य वगैरे लक्षात करा. टॉपिक ऍड करेल ते म्हणजे धबधबे, भारतीय नद्यांवर, भारतातील नद्यांवरचे धबधबे. ठीक आहे, लोकसंख्येच्या बाबतीत दशवार्षिक वाढ, ठीक आहे, that's fine. या व्यतिरिक्त खनिज संपत्ती तुम्हाला मॅग्नीज ऍड करून दिलेला आहे, रेल्वे विभाग आपण ऑलरेडी दिले. ठीक आहे, हा राष्ट्रीय महामार्गांचे नंबर चेंज झालेले आहेत, नवीन आलेले आहेत. सो राष्ट्रीय महामार्ग सुद्धा मी इथे ऍड करेल. ठीक आहे, ह्याला थोडंसं करा. मान्सून आहेत, भारतीय हवामान आहेत, इथे मृदेचे प्रकार वगैरे करायला लागतील आपल्याला. आणि अगेन भारताच्या स्थान विस्तारामध्ये राजकीय सीमा जसं आपण करतो त्यासोबतच इथे पण तुम्ही थोडंसं अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय स्थान, अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार जो आहे तो थोडासा लक्षात घ्यायचा आहे. सो एवढे टॉपिक काय करा, परफेक्ट करा, इथे चुकायचं नाही. यावरती दिवाळीचे आपल्याला सोडवता आले पाहिजे आणि याचा अराउंडची इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला आठवली पाहिजे परीक्षेत, त्याच्या आसपास येऊ शकतात. ठीक आहे, सो व्यवस्थित महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल तुम्हाला या प्रकारे प्रिपेअर करायचा आहे. I hope हे टॉपिक्स तुम्ही परीक्षेच्या आधी परफेक्ट कराल, जेणेकरून जे 10 प्रश्न परीक्षेत येतील त्यामध्ये तुमच्या चुका होणार नाही. फॅक्ट्स असतात, सो रिव्हिजन करा. बाकी आपल्याकडे बॅचेस आहेत गट ब गट क परीक्षेसाठी. फाउंडेशन बॅच आहे, वर्षभराची बॅच आहे, यशस्वी बॅच आहे मुख्य परीक्षेची. त्या व्यतिरिक्त गट क पूर्व परीक्षेसाठी आपल्याकडे लक्ष बॅच आणि विजेता बॅच आहे. कालावधी कमी राहिलाय, सो 15 दिवसासाठी तुम्ही विजेता बॅच जॉईन करू शकता. हिचा कालावधी तसा महिनाभराचा आहे, फी फक्त 499 आहे, रिव्हिजनसाठी उपयोग होईल. अदरवाईज तुम्हाला जर फक्त नोट्स हव्या असतील, रिव्हिजन नोट्स, तर हा 499चा नोट्स पॅक घेऊ शकता. फक्त भूगोलाच्या नोट्स हव्या तर 99 रुपयाच्या फी असलेली भूगोलाची नोट्स घेऊ शकता. वन डे रिव्हिजन होतील, 2-3 नोट्स, एवढ्या छोट्या छोट्या नोट्स आहेत आपल्या, इझी वेने तुम्ही रिवाइज करू शकता. आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, लॉग इन करा, बॅच हवंय, नोट्स हवंय, टेस्ट सिरीज हवंय, परचेस करा. टेलिग्राम चॅनल आहे आपलं, ते सुद्धा जॉईन करायचे, कारण महत्त्वाचे अपडेट तिथे प्रोव्हाइड केले जातात. जी इन्फॉर्मेशन आहे महत्वाची ती तिथे तुम्हाला मिळते. आपलं इंस्टाग्राम पेज सुद्धा सर्वांनी फॉलो करायचे, त्यावरती तुम्हाला अभ्यासाशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या इंटरेस्टिंग वेने शिकवल्या जातात रील्सच्या माध्यमातून, तर त्याचा सुद्धा तुम्हाला फायदा होईल. I hope या व्हिडिओ लेक्चरचा तुम्हाला फायदा होईल, हे तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील ज्या मी सांगितलेल्या आहेत, आणि त्यानुसार तुम्ही स्ट्रॅटजी बनवून अभ्यास कराल. ऑल the best, धन्यवाद.